नमस्कार मंडळी, बघा शेतकऱ्याचं जीवन कसं आहे. बघा वरनं पाऊस पडतोय आणि पावसात आमची कामं चालल्यात. टमाट्याची लागण चाललेली आहे. मल्चिंग हातरलंय. पहा टमाट्याची लागण चालू आहे. बघा कशी टमाट्याची लागण चालू आहे. रोपं आल्यात टमाट्याची. हे डबडं त्यात वाटी गरम करायची आणि होल पाडायचं. वरनं पाऊस पडतोय. इकडे टमाट्याची लागण चालू आहे. पाऊस येतोय बारीक बारीक. इकडे रोप वगैरे येऊन पडले. कसं आहे शेतकऱ्याचं जीवन, खाली चिखल, वरनं पाऊस, गुडघ्या इतकं खसतंय. पेपर हातरायचं, होल पाडायचं, मग त्या होलात टमॅटोची रोपं टाकायची. कसं काय आहे मस्त. आता भाकरी आल्यात, आता भाकरी खायच्या बांधावर बसून. या जेवायला सुट्टीवर.